वर्षात राजकीय हत्या थांबवल्या असं ते म्हणतात.
हे बघा, शांतता प्रस्थापित करण्यामध्ये त्यांचा वाटा हा शून्य होता. ही लढाई मी लढलो, लढाईच्या जीवावर ते खासदार झाले. त्याच्यामुळे विनाकारण कुठल्याही गोष्टीचं श्रेय घेण्याचा त्यांनी प्रयत्न करू नये. तुमच्या नेत्यांनी तिथे येऊन जाहीर सभेमध्ये कणकवलीला सांगितलं की या लढ्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा दीपक केसरकरांचा होता. त्याच वेळेला मला भाजपने दिल्लीला बोलवलेलं होतं पंतप्रधान महोदयांनी, की तिथं न भेटता मी परत आलेलो आहे केवळ बाळासाहेबांच्या विचारासाठी. आणि माझ्या आयुष्यातली फार मोठी संधी मी गमावली. आणि इथं आल्यानंतर मी कामसुद्धा केलं, मनापासून काम केलं, राज्यमंत्री म्हणून काम केलं. त्याच्यामध्ये सुद्धा राज्यमंत्र्यांमध्ये माझा पहिला क्रमांक होता. तरी पण अन्याय कसा करायचा याचं उत्कृष्ट उदाहरण हे उबाठा आहे. यूज अँड थ्रो ही त्यांची मेथड आहे. वापरा आणि टाकून द्या. टाकून दिलं तरी आम्ही तर उभे राहू शकतो आमच्या पायावर. आम्ही कोकणी आहोत, आमच्या फार मोठ्या अपेक्षा नसतात. आमची अपेक्षा म्हणजे कोकणचा विकास. कोकणच्या लोकांनी तुम्हाला मोठं केलं, तुम्ही मात्र कोकणाला काही नाही दिलं 2.5 वर्षामध्ये. अशा प्रकारे तुम्ही वागला म्हणून जनता तुमच्यापासून लांब गेली. राऊतांनी तर बोलूच नये. राऊतांनी आपला प्रचार करावा, आम्ही त्यांच्याबद्दल काही वाईट बोललेलो नाही. ते किती वाईट बोलतात याचा जनतेने विचार करावा. दोन तऱ्हेने करता येतं. एक खोटं बोलणं, एखाद्याची बदनामी करणं. तो एखादा मनुष्य जर सेन्सिटिव्ह असेल तो बदनामी झाली म्हणून आत्महत्या सुद्धा करू शकतो. कोणी अधिकार दिला तुम्हाला बदनामी करण्याचा? काहीही बोलायचं, काहीही करायचं, लोकांची वाटेल तशी दिशाभूल करायची, हे फार काळ चालणार नाही. आणि त्याच्यामुळे मला माहिती आहे की तुम्हाला गोबेल्ससारखा तुमचा प्रचार असतो. 10 वेळा खोटं बोललं की लोकांना खरं वाटायला लागतं, परंतु ते कायम गोबेल्स टिकत नाही, हिटलर कायम टिकला नाही आणि तुम्ही सुद्धा कायम टिकणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने राज्य करता, तुम्ही आज बाळासाहेबांचे विचार सोडलेले आहेत आणि तुम्ही ज्या पद्धतीने आज वागता, ज्या पद्धतीने तुम्ही आमदारांशी वागत होता, तुम्ही साधी आमदारांना भेट देत नव्हता, ह्यालाच हिटलरशाही म्हणतात. आणि कशाला हिटलरशाही म्हणतात? तुमचे आमदार जे लोकांचे प्रतिनिधी आहे, महाराष्ट्राची 12 कोटी जनता ही आमदारांच्या माध्यमातून तुम्हाला भेटत असते. 2 दिवस तुम्ही गेला नाही याच्यामध्ये, आपल्या ज्या ठिकाणून सगळा कारभार चालतो त्या सचिवालयामध्ये 2 दिवस तुम्ही जाऊ शकला नाही मंत्रालयामध्ये. कुठला न्याय? आणि लोकांना काही बोलायचं. महाराष्ट्रावर अन्याय होत होता, महाराष्ट्र मागे पडत होता, महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावरून चौथ्या क्रमांकावर फेकला गेलेला होता, त्याचं तुम्हाला काही वाटत नाही. महाराष्ट्र नेहमी पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे, ते पहिल्या क्रमांकाचं राज्यच राहील याची गॅरंटी आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय अजित पवार यांनी घेतलेली आहे. आणि आमचा देशाची भरभराट होत जाईल, देश सर्वात बलवान होईल याची गॅरंटी फक्त मोदी साहेबच घेऊ शकतात. एवढं मोठं ते उत्तुंग नेतृत्व आहे. उठल्या सुटल्या त्यांच्याबद्दल काही बोलत राहणं हा एका अर्थाने आम जनतेचा सुद्धा अपमान आहे, एवढं मी सांगू इच्छितो.
उद्या उद्धव ठाकरे.